नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जनरल नॉलेजच्या सिरीजमध्ये आज आपल्याला R R B N T P C दोन हजार पंचवीस ट्वेल्थ लेवलच्या झालेल्या एक्झाममधील एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिले अमेरिकन पोप म्हणून निवड झाल्यानंतर कार्डिनल रॉबर्ट प्रिव्होस्ट यांनी कोणते पोपचे नाव निवडले? उत्तर, पोप लिओ चौदावा. दोन न्यूरॉन्समधील अंतरासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा योग्य आहे जिथे ते संवाद साधतात? उत्तर, सिनॅप्टिक क्लेफ्ट. भारतातील शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांनी वापरलेल्या छोट्या जमिनी, साधी अवजारे आणि उत्पादनाचा समावेश असलेल्या शेती प्रकारात कोणता समावेश आहे? उत्तर, निर्वाह शेती. भारतातील कोणत्या प्रकारची नैसर्गिक वनस्पती साल, साग आणि बांबूसारख्या लाकडाच्या झाडांच्या जंगलांसाठी ओळखली जाते? उत्तर, उष्णकटिबंधीय पानझडी जंगले. कोणती मेमरी अस्थिर आहे, म्हणजेच संगणक बंद केल्यानंतरही ती डेटा साठवून ठेवते? उत्तर, रॉम. दुष्काळ, पूर, गारपीट, चक्रीवादळ, कीटक आणि रोग यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या पिकाच्या नुकसानापासून संरक्षण देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या हंगामात राष्ट्रीय कृषी विमा योजना सुरू करण्यात आली? उत्तर, रब्बी एकोणावीसशे नव्याण्णव दोन हजार. भारतातील नौदलासाठी असलेल्या पाच फ्लीट सपोर्ट जहाजांपैकी पहिल्या जहाजाचा किल लेईंग समारंभ नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? उत्तर, हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड, विशाखापट्टणम. ब्रिटिश भारतात कायमस्वरूपी वसाहत कोणी सुरू केली? उत्तर, लॉर्ड कॉर्नवॉलिस. डॅश डॅश हा एक शास्त्रीय नृत्य प्रकार आहे ज्यामध्ये विस्तृत चेहऱ्याचा मेकअप, रंगीत पोशाख आणि हिंदू महाकाव्यांमधील थीम असतात, जे प्रामुख्याने पुरुष नर्तक सादर करतात. उत्तर, कथकली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या कंपनीने संरक्षण मंत्रालयासोबत सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओसाठी बाराशे वीस कोटी रुपयांचा करार केला? उत्तर, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. कोणत्या पुरातत्वीय स्थळावर नवपाषाण काळात खड्डेमय निवासस्थाने आणि पाळीव कुत्र्यांचे पुरावे आढळतात? उत्तर, बुर्जाहोम.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये गुजरात सरकारने कोणत्या जिल्ह्यात असलेल्या इनलँड मँग्रोव्ह ऑफ गुनेरीला त्यांचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केले? उत्तर, कच्छ. शाश्वत विकासासाठी पायाभूत सुविधा हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. भारतातील पायाभूत सुविधा प्रकल्पांचे समन्वय साधण्यासाठी दोन हजार वीसमध्ये कोणता उपक्रम सुरू करण्यात आला? उत्तर, पी एम गती शक्ती. अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान राणी लक्ष्मीबाईंनी बंडाचे नेतृत्व केले. उत्तर, झाशी. भारतीय राज्यमंत्र्यांमध्ये खात्यांचे वाटप खालीलपैकी कोण ठरवते? उत्तर, मुख्यमंत्री. एप्रिल दोन हजार पंचवीसच्या घोषणेनुसार सी आर पी एफने जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादविरोधी कारवाईसाठी कोणती बटालियन उभारण्याचा निर्णय घेतला? उत्तर, कोब्रा बटालियन. खालीलपैकी कोणते खटले लोक अदालतीत चालवता येत नाहीत? उत्तर, नॉन कंपाऊंडेबल फौजदारी गुन्हे. पहिल्या महायुद्धात राष्ट्राने बजावलेल्या महत्त्वाच्या भूमिकेबद्दल त्यांचे वडील किंग जॉर्ज पाचवे यांच्या वतीने पुढीलपैकी कोणत्या वर्षी प्रिन्स ऑफ वेल्स एडवर्ड यांनी भारताला भेट दिली? उत्तर, एकोणावीसशे एकवीस. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या देशांनी ओ ई सी डी जागतिक करारातून माघार घेतली? उत्तर, अमेरिका. डिजिपिन एक ओपन सोर्स राष्ट्रव्यापी जिओ कोडेड ॲड्रेसिंग सिस्टम अक्षांश आणि रेखांश निर्देशांकांवर आधारित किती वर्णांचा एक अल्फान्यूमेरिक कोड आहे? उत्तर, दहा वर्ण. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केल्याप्रमाणे कोणती भारतीय औषध कंपनी देशांतर्गत पॅरासिटामॉलचे उत्पादन करणार आहे? उत्तर, सत्यदीप्ता फार्मास्युटिकल. मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय लष्कर आणि एन डी आर एफने मोठ्या प्रमाणात मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण सिम्युलेशन म्हणून खालीलपैकी कोणता सराव संयुक्तपणे आयोजित केला होता? उत्तर, राहत. आंतरराष्ट्रीय तारीख रेषा अंदाजे कोणत्या रेखावृत्ताचे अनुसरण करते? उत्तर, एकशे ऐंशी अंश. दैनंदिन जीवनात संविधानाची गरज कोणत्या उदाहरणातून उत्तम प्रकारे प्रतिबिंबित होते? उत्तर, प्रतिनिधित्व आणि संसाधन वाटपासाठी वर्गनिर्णय नियम.
दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये महिलांच्या तीन हजार मीटर स्टीपलचेसमध्ये खालीलपैकी कोणत्या खेळाडूने राष्ट्रीय विक्रम मोडला आणि जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी पात्रता मिळवली? उत्तर, पारुल चौधरी. एल पी जी सुधारणांचे प्राथमिक उद्दिष्ट हे समष्टी आर्थिक स्थिरीकरण होते. एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या सुधारणांनंतर कोणत्या निर्देशकामध्ये लक्षणीय सुधारणा झाली? उत्तर, परकीय चलन साठा. नागरिकांचे सहकारी नागरिक आणि समाजाप्रती असलेले महत्त्वाचे कर्तव्य काय आहे? उत्तर, केवळ कायदेशीररित्या नव्हे तर नैतिक आणि सामाजिकदृष्ट्या सहभागी होणे. ग्रामीण अर्थव्यवस्थांमध्ये हंगामी बेरोजगारी सामान्य आहे. भारतातील कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक हंगामी बेरोजगारी आहे? उत्तर, शेती. उन्हाळ्यात भारतीय उपखंडात कोणत्या प्रकारचा दाब निर्माण होतो, ज्यामुळे मान्सूनचे वारे आकर्षित होतात? उत्तर, जमिनीवर कमी दाब. लोखंडाच्या गंजण्यामध्ये कोणत्या प्रकारची अभिक्रिया समाविष्ट असते? उत्तर, रेडॉक्स. दोन हजार पाचच्या आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? उत्तर, दोन हजार सहा. कोणत्या घटना दुरुस्तीने भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडले? उत्तर, बेचाळीसवी घटना दुरुस्ती. खालीलपैकी कोण ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू होता? उत्तर, अभिनव बिंद्रा. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयीन सेवेत प्रवेश घेण्यासाठी किमान किती वर्षे वकिली सराव अनिवार्य केला आहे? उत्तर, तीन वर्षे. खालीलपैकी कोणता पदार्थ इलास्टोमर म्हणून वर्गीकृत आहे? उत्तर, महाधमनीचे ऊती. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, संतोष कुमार यादव. खालीलपैकी कोणता हर्षाच्या कारकिर्दीचा शिलालेख नाही? उत्तर, मुझफ्फरनगरचे शिक्के. मे दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात झाले? उत्तर, मुंबई.
एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये साहित्य क्षेत्रात खालीलपैकी कोणाला दोन हजार पंचवीसचा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला? उत्तर श्री एम टी वासुदेवन नायर. संगणक प्रणालींमध्ये सी पी यू म्हणजे काय? उत्तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.